साई आर्टसच्या गणेश मूर्तींना संपूर्ण भारतासह परदेशात ही मागणी असून बँकॉकला एक कंटेनर भरून गणेश मूर्ती पाठवण्यात आल्या आहेत. यंदाच्या वर्षी सात सप्टेंबर रोजी लाडक्या गणरायाचे आगमन होणार असून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करीत मूर्तिकार बाप्पाच्या सुरेख मूर्ती घडवण्यात व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. नीलम नगर परिसरात असणाऱ्या साई आर्ट्समधील गणेश मूर्तीची रवानगी बँकॉक आणि लंडनला करण्यात येत आहे. घरगुती आकारातील दोन फुटांच्या आकर्षक अशा सुमारे चारशे श्रींच्या सुरेख मूर्ती उत्सवाच्या एक महिना अगोदरच जात आहेत. साई आर्ट्समधील गणेश मूर्तीची सुबकता परदेशातील गणेश भक्तांना देखील आकर्षित करीत आहे. मागील वर्षी साई आर्ट्समधील गणेश मूर्तीची मोठ्या प्रमाणात परदेशात मागणी होती, यंदा देखील मागणी आहे. उच्च दर्जाच्या पॅकिंगच्या माध्यमातून या मूर्ती एक महिना अगोदरच पाठवून दिल्या जात आहेत.
मी मधुकर कोकुल, श्री साई आर्टकडून. Solapur च्या गणेशोत्सवामध्ये यावर्षी मानाचा तुरा म्हणजे परदेशात खूप मोठ्या प्रमाणात मागणी वाढली Solapur च्या मूर्त्यांची. तर <clears throat> वर्षभर हा व्यवसाय चालत आहे. साधारण आपल्याकडे वर्षभर कामाची लगबग चालूच असते. साधारण दिवाळी झाल्यानंतर सुरू होतं काम. अगोदर मातीच्या मूर्त्या मॉडेलिंग बनवायचं काम चालू असतो, मग त्यानंतर डाईचे कामं होतात, मग रबरचे, मग डाय कास्टिंग, पेंटिंग. प्रामुख्याने साई आर्टमध्ये आम्ही पारंपरिक गणपतीकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देत असतो आणि आपल्याकडे जे ग्राहक आहेत ते चौकंदळ ग्राहक आहेत, ते शास्त्रशुद्ध पद्धतीचेच मूर्त्या विचारतात, त्यामुळे आम्ही त्याच पद्धतीच्या आम्ही मूर्त्या बनवतो. आपल्याकडे नऊ इंचापासून ते या वर्षी बारा फुटापर्यंत मूर्त्या आहेत. या वर्षीच्या डिझाईनमध्ये आपण रामलल्लाची प्रतिकृती आणि गजमुखामध्ये मूर्त्या आपण जास्तीत जास्त प्रमाणात बनवलेल्या आहेत मागणीनुसार. सध्या आपल्याला दक्षिण भारतामध्ये जास्तीत जास्त Maharashtra च्या मूर्त्या खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि एम पी, यू पी, अयोध्येपर्यंत यावर्षी मूर्त्यांची मागणी आहे, पण आपण पुरवठा नाही करू शकत कारण लास्टला त्यांच्या ऑर्डर येतात ते. हां, मग दक्षिण भारतात आपले वर्षभर अगोदरपासून बुकिंग चालू असल्यामुळे तिकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे बुकिंग.
धनंजय वीरसेन चौधरी आहे. गेल्या आठ एक वर्ष झाले की मी साई आर्ट सोबत जुडलेला आहे. साई आर्ट जसं मूर्तीमध्ये जीव ओतायचा प्रयत्न करताय, तसं आम्ही पण ड्रेपरिंगच्या माध्यमातून अ, भाविकांना आपण एकदम आकर्षक मूर्ती कसं काय देऊ शकतो, म्हणजे जे पारंपरिक वेशभूषा आहे गणपतीची, धोती, फेटा, शॉल, पेशवाई पगडी, बाजीराव मस्तानी पगडी, मल्हार ह्या अ, आता ह्या वर्षी खूप क्रेज आहे की मल्हार ह्या टाईपमध्ये गणपती खूप जणांची मागण्या होते. आम्ही मल्हारच्या वेशभूषामध्ये पण खूप सारे गणपती दिलेले आहेत, मारवाडी फेटे. आणि जेव्हा आपण गणपतीला ओरिजिनल केस लावतो तेव्हा त्याचा लुक अजून जास्त सुंदर दिसतो. जे बालगणेश वगैरे असतात त्या अजून उठून दिसतात. तर अशा प्रकारे खूप साऱ्या भाविकांची खूप मागणी असते अशा टाईपच्या गणपतीसाठी. आता आम्ही तर किमान नाही आ- आठ ते नऊ प्रकारचे फेटे मारतो गणपतीला. या वर्षीचं क्रेज म्हणजे मल्हार टोपी आहे, बाजीराव मस्तानी फेटा आहे, त्यासोबत अ, आपण मारवाडी फेटी खूप चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करतोय भाविकांना.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.